लडकत सायन्स अकॅडमी अर्थातच लडकत स्कूल ऑफ फाउंडेशन इयत्ता पहिली ते बारावी इंग्रजी माध्यम school I I T Ns N I T Ns अनुभवी शिक्षक वृंद क्रीडा आणि कलागुणांबरोबरच जेई नीट आणि सीईटीच्या स्वतंत्र बॅचेस परिपूर्ण तयारी उत्कृष्ट निकाल दर्जेदार शिक्षण आणि हॉस्टेल व मेसचीही उत्तम सुविधा. चला तर मग आपल्या पाल्याला डॉक्टर आणि इंजिनियर बनवण्यासाठी त्याचा पाया मजबूत करणाऱ्या एकमेव लडकत स्कूल ऑफ फाउंडेशनला आजच आपल्या पाल्याचा प्रवेश घ्या आणि निश्चिंत व्हा. संपर्क पत्ता सिटीन चौक अर्बन ग्राम शेजारी संभाजीनगर बारामती. मोबाईल शहाण्णव दोनशे तीस नव्वद आठशे सत्याऐंशी तसेच सत्तर अठ्ठावन्न बावन्न पंचेचाळीस पंधरा. प्रस्तुत कॉमेडी वेब सिरीज गणाची कमाल आमिरची धमाल.
हे गणाची कमाल आमिरची धमाल गणाची कमाल आमिरची धमाल.
हे काम करते का तू माझी लव गुरु होती का मला नुसतं मार्गदर्शन कर कशी पोरगी पाठवायची कसं बघायचं हा हो.
हा? हा. मी आई का आई कुठं लवगुरु होती का बाकीचे माणसंच नाही तुला मित्र मित्र आहेत का नाही तुला काय हा?
मित्र मित्र किती शहाणी तुला तर चांगलं माहिती आहे जिकडे पोरगी बघायला जाईल ना ज्याला संघ नेलं ना त्याच्याकडेच पोरी बघते त्या
हा? अरे लई देखणी न्यायचीच नाही तर अशी काळी बिंद्री जरा न्यायची मिडियम हा
काळी बिंद्री आता त्या आंब्यापेक्षा दुसरा कोण काळा आहे का त्याला नेलता तो लागला पुरीला खून व्हायला लोकांनी काढलं ना घराच्या बाहेर अगं लय ताप झाला
आणि तू काय नुसता करत होता बसला होता नुसता.
काय मला काय होतं माहितीये का ऐन वेळेस आहे ना मला पोरीक लुगबी द्यायला जुळत नाही आणि काय बोलावं हेच महत्वाचं मला कळत नाही लय माझं अवघड झालंय बरं तू नको टेन्शन वाढू
अं, होय काय प्रोसेसिंग आहे या लोनची
आपण ह्याच्यामध्ये महिलांच्या नावावरती लोन देतो.
बर
हा महिलांचा बचत गट असतो त्याच्यावरती आपण ग्रुपने त्यांना लोन देतो.
म्हणजे माझ्या नावा काढलं तर नाही मिळणार होय
अं, लग्न झालंय का तुमचं?
माझं का अं, हो झाले की माझं लग्न
हा मग नाही काय अडचण त्यांना घेऊन या त्यांच्या नावावर डॉक्युमेंट घेऊन या आणि त्यांची प्रोसेस करून तुम्हाला लोन करून देऊ काय अडचण नाही.
होय का म्हणजे बायकोच्याच नावा लोन होतं का
हा. हो बायकोच्या नावावर लोन होणार.
आणि जंट्सच्या नावा होत नाही होय?
नाही होत नाही होत.
अरे बावळा आहे तू का ना
का?
हा अरे मीच तुझ्या जीवनातला खरा प्रकाश आहे हा
तू आणि मला आतापर्यंत कसं काय दिसला नाही
अरे मला सांग देवाला जावा जावा तू पाया पडतो तवा तवा मी येतोय म्हणजे देवा सुद्धा मनात आहे ना ती
हा बराबर म्हणजे देव मला दाखवून देतोय की खरा तुझ्या जीवनातला ह्यो अंधकार आहे ह्यो अंधकार जोपर्यंत नाहीसा होत नाही ना तोवर माझ्या जीवनात प्रकाश येत नाही बरोबर आहे
अरे.
आपलं सरपंच तर आहे बाजीनाना बस खाली ये
बसा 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 हा.
बाजीनाना ती तुम्हालाच आनंदाची गो- बातमी सांगायची तुम्हाला हो.
ऐका की ते काय आलं आता दोन दिवसात लग्न करतोय ना मी
हा कुणा संग
आता कोणा संग म्हणजे हे कोण आहे
कोण आहे?
आता
गणाला माहिती आहे का मग
गाणाला नाही माहित बरं का अं, त्याला असलं पटतं काय तुला माहित आहे का
हम्म. पण आम्ही तुला कशाला लाज वाटू नाही की गणेश तुझ्या अगोदरचा आहे अगोदर त्याला त्याचं होऊन द्यायचं आणि मग तुझं करायचं आई म्हणतो ना तू थोरला भाऊ समज त्याला
अरे काय मिस्टेकच झाली मग मी काय म्हणतोय हेच करायचे का आपण गाणाला बायको
नको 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 ती तुलाच कर आता एक ते दिवस जरा लग्न राहिले आणि सोडलेली न पडलेली नको बाबा आम्हाला
अगं आई काय होते एखाद्याला आसरा दिल्या गरीबाला पुण्य लागेल काय हा
नको आता नको आता तुझ तुझ्यासाठीच तू बघितली ना आता हो दे तुझं आणि मग त्याचं बघू हा या.
बरं बरं ठीक आहे येऊ काय चल माझा मित्र आहे ना पाया तरी पड त्याच्या
नाही आमिर राहून दे राहून दे कशाला पाय आणि हे?
नाही नाही अरे फॉरेन वरून आली ती रे ती फॉरेनच आहे म्हणल्यावर ती तेवढं चालतच तिथं आहे ना अमोल असं पाया पडल्याशिवाय आहे ना चालत नाही हो फॉरेनला असंच असतं येऊ का लग्नाला ये तेवढं दोन दिवसांनी येशील ना हा का पाया पडायला अजून एकदा
अरे नका अरे नका. असं हो येणार लागा येईल का म्हणजे काय नाही नको आता लय भारी पाया पडले.
हा येतो.
बघितले का नाव नाजूक आपण कचाडचे कचाड पोरगी नुसती
काय तुला करायचंय कचाडा त्याला पटली त्यांनी केली हं?
हम्म त्याला आहेत का संस्कार तरी पाया पडली का काय केली म्हणतो नवऱ्याने टाकली ना हा
हा असू दे हा ती तरी मिळते का आपल्या पोराला हा हा?
माझ्या पोराला तसली पोरगी करते का?